हे चोराचं सरकार आहे. एक वोट चोर, दुसरा M P M L A चोर, एक टॅक्स चोर, एक टोल चोर, दोन जण पक्ष चोर. निखिल वागळे यांचं पुण्यात तुफान धडाकेबाज भाषण. शिंदे, फडणवीस, मोदींचे सगळे घोटाळे वाभाडे काढले. बॅलेट पेपरने निवडणूक घेतली तर मतमोजणीला वेळ लागतो म्हणे, पण इथं एकोणीस दिवस मतमोजणी थांबवू शकतो. खरंच निवडणूक आयोग भाजपचं खेळणं झालंय. त्यामुळं वैतागलेल्या शिंदेंच्या आमदाराच्या तोंडून भाजपचं गुपित बाहेर पडलं. काहीतरी सेटिंग राहून गेली असेल म्हणूनच निवडणूक निकाल पुढे ढकलला. त्यामुळेच देवेंद्र फडणवीस मतं चोरून मुख्यमंत्री झाले असं तुम्हाला वाटतं का? ते कमेंट करून सांगा आणि सोबतच सबस्क्राईब करा तुमच्या Fakt Maharashtra चॅनलला.
तर तुम्हाला जर वाटत असेल हे निवडणूक आयोगाबाबत होत आहे, एक दिवस असा येतील येईल आपल्या घरावरही हे हक्क सांगतील आणि आपल्या बँकेतले पैसे सुद्धा काढले जातील, हे लक्षात घ्या. आणि महाराष्ट्रात तर काय झालंय बघा, हे तर गुन्हेगारांचं सरकार आहे. कोण दारूचा बार चालवतोय, कोण रमी खेळतोय, कोण जमिनी हडप करतोय, कोणी पडळकर आहे, कोणी राणे आहे, आणखीन कोणी आहे, त्यांची नावं सुद्धा घ्यावी तशी त्यांची लायकी नाही. जे चॅनल खरं बोलत नाही ते चॅनल पाहण्याचं बंद करा. आजच्या पत्रकारांना वाटतं भगतसिंग भाजपचाच भाग होता, विवेकानंद भाजपचेच भाग होते. मी सांगतो अरे वाचा की जरा, काय भाजपवाले येतात शिव्या घालतात, घाणघाण शिव्या घालतात, पण आता तसं काय वाटत नाही. सुरुवाती सुरुवातीला वाटायचं अरे काय घाणेरड्या शिव्या घालतायत, तर मी आता म्हणतो घाणेरड्या शिव्या पण कळल्या ना आपल्याला. दहा वर्ष म्हणजे दोन हजार चौदा ते आजपर्यंत अकरा वर्ष, खरं तर अकरा वर्ष आपण बघतोय. म्हणजे मी तुम्हाला खरंच सांगतो, पत्रकार म्हणून किंवा नागरिक म्हणून सुद्धा दोन हजार चौदा पूर्वीचं या देशातलं जे सरकार होतं ते आमच्या अपेक्षांप्रमाणे सरकार आहे असं मला कधीच वाटलं नव्हतं. त्यामुळे दोन हजार चौदापर्यंत आज जे भाजपचे लोक भेटतात मला ते असं म्हणतात दोन हजार चौदापर्यंत तुम्ही आम्हाला आमचे वाटत होतात, दोन हजार चौदा नंतर तुम्ही आमचे वाटत नाही, तुम्ही बदललात. म्हटलं मी बदललो नाही, तुम्ही बदललात, तुमच्या जागा बदलल्यात, तुम्ही विरोधी पक्षात होतात, तुम्ही सत्तेत गेलात आणि आम्ही मीडिया माध्यम हा कायमचा विरोधी पक्ष आहे, ते काम आम्ही करतोय. आज आपली लोकशाही काय, रशियातली लोकशाही काय, लोकशाही आहे नावाला का होईना पण रशियामध्ये सुद्धा लोकशाही आहे. पुतीन निवडणुका घेतो, तिथे फक्त तोच निवडून येतो आणि जे विरोधक असतात त्यांना पद्धतशीरपणे मारलं जातं, ठार मारलं जातं, हे लक्षात घ्या. अजून आपण त्या स्टेजला पोचलो नाहीये. आपण जर बोलायचं बंद केलं तर ती पायरी सुद्धा येईल, हे लक्षात घ्या. आपण का बोलतो, आपल्याला बोलायची का गरज आहे?
रशिया होऊ नये म्हणून भारताचा किंवा भारताचा तुर्कस्तान होऊ नये म्हणून आपल्याला बोललं पाहिजे, आपल्याला विरोध केला पाहिजे. अगदी आपण एक टक्का असू, दोन टक्के असू, दहा टक्के असू, विरोध केला पाहिजे. हा विरोध अत्यंत महत्त्वाचा आहे. मला आज तुम्हाला सांगताय सांगायचं आहे, लोकशाही आपली I C यूमध्ये आहे, ती किती दिवस जगणार आहे हे या सगळ्या प्रकरणावरून ठरेल, हे लक्षात घ्या. एखाद्या बँकेमध्ये आपण पैसे ठेवतो, त्या बँकेच्या विश्वासार्हतेवर शंका निर्माण झाली तर आपलं काय होईल? कष्टाने कमवलेला पैसा आहे, या बँकेमध्ये आम्ही ठेवतो, या बँकेच्या विश्वासार्हतेवर शंका निर्माण झालेली आहे, आपली झोप हराम होईल. मित्र, ही आपली बँकच आहे. निवडणूक आयोग ही आपल्या लोकशाहीची बँकच आहे, हे लक्षात घ्या. आत्तापर्यंत मी स्वतःला समजावत होतो की असं नाही आहे, काहीतरी थोडं शिल्लक असेल, पण आता निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांचा गुलाम झालेला आहे असं माझं मत आहे. पण ह्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातली निवडणूक सुद्धा शंभर टक्के चोरली गेलेली आहे, शंभर टक्के चोरली गेलेली आहे. मी पत्रकार म्हणून तुम्हाला सांगतो, जेव्हा निवडणूक निकाल लागला तेव्हा आमच्या मनात प्रश्न होता, अरे चमत्कार झाला काय की घोटाळा झाला? तर दुसरी गोष्ट बरोबर आहे, घोटाळाच झालेला आहे या निवडणुकीमध्ये. पाच महिन्यात तुम्ही चाळीस लाखावर मतदार ॲड करता, पाच महिन्यात चाळीस लाखावर मतदार, त्यानंतर शेवटच्या तासामध्ये शहात्तर लाखाहून अधिक मतदार होतं. याची समाधानकारक उत्तरं निवडणूक आयोगाने दिलेली नाहीत. मी तुम्हाला फक्त एक उदाहरण देतो, तुमच्या वाचनात आहे की नाही मला माहीत नाही. न्यूज लॉन्ड्री नावाची एक अतिशय चांगली अशी वेबसाईट, वेब पोर्टल आहे ते न्यूज लॉन्ड्री. तुम्ही किती लोक बघता मला माहीत नाही, पण खूप चांगले पत्रकार तिथे काम करतात. या न्यूज लॉन्ड्रीने देवेंद्र फडणवीस यांच्या पश्चिम नागपूर मतदारसंघावर एक बातमी केली. तिथे जाऊन तिथेही मतदार वाढले. किती मतदार वाढले? दर दिवसाला एकशे बासष्ट मतदार वाढले. बघा, एकशे बासष्ट मतदार म्हणजे लाईन तर लागायला पाहिजे ना, आम्हाला घ्या मतदार यादीमध्ये आमची नावं नोंदवा. तिथे जाऊन बी एल ओ, कळलं का? बी एल ओ हा सरकारी माणूस आहे, बरोबर आहे ना sir? B L O block level officer. त्या बी एल ओनं जाऊन या रिपोर्टरने विचारलं, एवढे मतदार वाढले, बी एल ओची जबाबदारी आहे की आपला प्रतिनिधी पाठवून किंवा तो स्वतः जाऊन त्यांनी व्हेरीफाय करायला पाहिजे, तुम्ही व्हेरीफाय केलं का? ते म्हणाले नाही नाही, वरतून आम्हाला ऑर्डर आल्या म्हणून आम्ही हे मतदार ॲड करून घेतले. बघा काय चाललंय या देशामध्ये, दिवसा ढवळ्या फ्रॉड चाललेला आहे. म्हणजे जमिनी वगैरे खाल्ल्या जातात तिकडे तर मी येतच नाही अजून.
ते तर सोडूनच द्या. उघड उघड जमीन आप मी आता रोज बघतो, माझं घर कोणी खाल्लेलं नाही ना. नाही नाही, गंभीर आहे हो, लक्षात घ्या. एक दिवस आपल्या घरावर सुद्धा, मला सांगा, परवा जो घोळ झाला ना पुण्यातला सुप्रसिद्ध कुप्रसिद्ध काय जे म्हणा, चाळीस एकर जमिनीचा कोरेगाव पार्कमधल्या, ही जमीन कोणीतरी विकतं, कोणीतरी विकत घेतं, कोणीतरी पॉवर ऑफ अटर्नी करतं आणि पॉवर ऑफ अटर्नी करणारे देशाबाहेर पळून जातात. गंमतच चाललेली आहे देशामध्ये. म्हणजे मी तुम्हाला का सांगतोय, केवळ निवडणूक आयोग असं नाही, आपल्या आजूबाजूला असे लोक आहेत. अरे उद्या आमच्या घराची पॉवर ऑफ अटर्नी कोणीतरी करेल ना, आणि उद्यापासून आम्हाला सांगतील तुमचं घर तुमच्याकडे नाही, ते अमुक अमुक माणसाने दोनशे कोटीला किंवा का शंभर कोटीला का दहा कोटीला विकत घेतलेलं आहे. ही फसवणुकीची पातळी आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल हे निवडणूक आयोगाबाबत होत आहे, हे कुठच्या तरी जमिनीबाबत होत आहे चाळीस एकर, हे आपल्याबाबत होणार नाही, तर असं नाही. एक दिवस असा येतील येईल आपल्या घरावरही हे हक्क सांगतील आणि आपल्या बँकेतले पैसे सुद्धा काढले जातील. हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. फसवणुकीची पातळी वाढत वाढत जाऊन काय होणार आहे. मी तुम्हाला आज एक गंभीर विधान सांगतो. या देशातल्या न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही मित्र. पण या देशातली अर्ध्याहून अधिक न्यायव्यवस्था ही सत्ताधाऱ्यांच्या मुठीमध्ये गेलेली आहे. आणि गेल्या दहा वर्षात जे न्यायमूर्ती इथे नेमण्यात आलेले आहेत यापैकी अनेक न्यायमूर्ती हे हिंदुत्ववादी विचारांनी पछाडलेले आहेत. त्यांच्याकडून तुम्ही न्यायाची अपेक्षा करू नका. जसे निवडणूक आयोगाचे आयुक्त हे पूर्वी अमित शहांकडे अधिकारी होते, हे जे ज्ञानेंद्र कुमार पांडे जे आहेत ते अमित शहांकडे अधिकारी होते. अमित शहांची सेवा त्यांनी केलेली आहे, तीच त्यांनी निवडणूक आयोगात येऊन चालू ठेवलेली आहे, लक्षात घ्या. अशा प्रकारे निवडणुका चोरल्या जातात, महाराष्ट्रात निवडणुका चोरल्या जातात. आणि महाराष्ट्रात तर काय झालंय बघा, दहा अकरा महिने झाले या सरकारला येऊन, फडणवीस सरकारला. हे तर गुन्हेगारांचं सरकार आहे. कोण दारूचा बार चालवतोय, कोण आणखीन काय करतोय, कोण रमी खेळतोय, कोण जमिनी हडप करतोय. पुण्यामध्ये नाही, मुंबईमध्ये पुढे खूप जमिनी हडप केलेल्या आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या माणसांनी केलेले आहे, ते लक्षात घ्या. सगळं क्रिमिनल सरकार आहे. मीडियाचा रोल काय? माझा मुद्दा असा आहे की या सगळ्यामध्ये मीडियाचा रोल काय आहे? जे वृत्तपत्र खरं सांगत नाही त्या वृत्तपत्रावर बहिष्कार टाका.
जे चॅनल खरं बोलत नाही ते चॅनल पाहण्याचं बंद करा. प्रकार या सगळ्या लोकशाहीमध्ये लोकशाही अर्धमेली व्हायला सगळ्यात मोठा जबाबदार जर कोण आहे चार स्तंभांप्रमाणेच, तर तो मीडिया आहे. मीडियाने आपल्या हातातला अंकुश विकला, तो सत्ताधाऱ्यांना देऊन टाकला, सत्ताधाऱ्यांपुढे लाचार झाला मीडिया. काही लोक लोभामुळे लाचार होतात, काही लोक भीतीमुळे लाचार होतात. मी तुम्हाला सांगतो, चौथी ट्रिक सांगतो तुम्हाला काय आहे पत्रकारांना घाबरण्याची घाबरवण्याची. जे पत्रकार सरकारवर टीका करतात ना, त्यांना ट्रोल करा. ही भारतीय जनता पक्षाच्या I T सेलने निर्माण केलेली ट्रोल आर्मी आहे. ही ट्रोल आर्मी यापैकी बहुतेक जण हे भाजपचे कार्यकर्तेसुद्धा नाही, यांना ट्रोलिंग करण्यासाठी पैसे दिले जातात. चाळीस पैसे दिले जातात की चाळीस रुपये, हा मुद्दा वेगळा, तो त्यांचा मुद्दा आहे, तो काय माझा मुद्दा नाही. चाळीस पैसे देत असाल तर थोडे वाढवा, एवढंच माझं म्हणणं आहे, पण एवढे कमी देऊ नका. आजच्या पत्रकारांना भगतसिंग कम्युनिस्ट होता हेही माहीत नसतं. <laughs> आजच्या पत्रकारांना वाटतं भगतसिंग भाजपचाच भाग होता, विवेकानंद भाजपचेच भाग होते. मी सांगतो अरे वाचा की जरा, काय आता फक्त काय म्हणतात ते माईक घेऊन जायचं सकाळी संजय राऊतांकडे, ते काहीतरी बोलणार, मग त्यांच्या विरोधी नेत्यांकडे जायचं, तुमचं मत काय, तुमचं मत काय. आम्ही काही शोधणार नाही, आम्ही ट्विटरवरून बातम्या करणार. आत्ता आता सोशल मीडियावर दहा वर्षानंतर थोडं बॅलन्स व्हायला लागलं बघा. पहिल्यांदा तर आमच्यावर एवढे हल्ले व्हायचे, वाटेल त्या धमक्या, घाणघाण लिहिणं. त्यावेळेला जर आम्ही हटलो असतो ना तर आज सोशल मीडियावर नसतोच. आत्ता दहा वर्षानंतर बॅलन्स झालेलं आहे, फेसबुकवर पण बॅलन्स झालेलं आहे. येतात भाजप, मी माझा फेसबुक ओपन ठेवतो, भाजपवाले येतात, शिव्या घालतात, घाणघाण शिव्या घालतात, पण आता त्याचं काय वाटत नाही. सुरुवाती सुरुवातीला वाटायचं अरे काय घाणेरड्या शिव्या घालतायत, तर मी आता म्हणतो घाणेरड्या शिव्या पण कळल्या ना आपल्याला, एरवी कशा कळल्या असत्या की फॅसिस्ट लोक इतरांना नामोहरम करायला काय काय मार्ग वापरतात आणि आपला आपली सहनशक्ती पण वाढते. या देशातल्या कोर्टाने माझी सहनशक्ती वाढवली, या देशातल्या पोलिसांनी माझी सहनशक्ती वाढवली, तशी सोशल मीडिया ट्रोल्सनी सुद्धा सहनशक्ती वाढवलेली आहे माझी, हे लक्षात.